श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये हळद आणि कुंकू यांचे पूजेतील महत्त्व जाणून घेणार आहोत. हळदीला स्वतःचे एक सुंदर सुगंध असते. वातावरणातील देवी देवतांच्या देवी लहरी ही सर्वात जास्त आकर्षित करण्याची शक्ती हळदीमध्ये असते. हळदीमुळे देवी ऊर्जेतील रज तम घटकांचे सक्रिय वलनही होते. ही देवी ऊर्जा या वलयाच्या आसपासच्या वातावरणात पसरते. हळदीमध्ये पृथ्वीचे मूळ घटक जास्त प्रमाणात आढळतात. यामुळे हळदीच्या सुगंधाद्वारे ही ऊर्जा आसपासच्या वातावरणातही पसरते. हळदीमध्ये पृथ्वीचे फ्रिक्वेन्सी जास्त प्रमाणात आढळतात. तसेच यात श्री गणपती तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमताही आहे. कुंकू कुंकवाचीही माहिती जाणून घेणार आहोत. कुंकू कुंकू शुद्ध हळदीपासूनच तयार बनवले जाते. या कुंकवाचा रंग एकदम लालच किंवा रक्तासारखा लाल अजिबात नसतो. हा किंचित डार्क नारंगी रंगाप्रमाणे असतो. कुंकूमध्ये आढळणारी देवी ऊर्जा त्याच्या भोवती तयार झालेल्या सक्रिय वलयाभोवती फिरत असते. यातूनच कुंकूमध्ये आढळणारे चैतन्य आसपासच्या वातावरणात पसरते. देवी देवतांना लावलेल्या कुंकूमधून सतत देवी ऊर्जेचे उत्सर्जन होत असते. म्हणूनच कुंकवाला स्वतःचे असे एक आध्यात्मिक महत्त्व आहे. कुंकू हे हळदीपासून बनवले जाते, म्हणूनच साहजिकच यात फ्रिक्वेन्सीज जास्त प्रमाणात आढळतात. लाल रंग श्री दुर्गादेवीला अत्यंत प्रिय आहे. कुंकवाच्या लाल रंगामुळे यात श्री दुर्गादेवी तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणूनच कोणत्याही देवीचे कुंकुमार्चन पूजेसाठी शुद्ध कुंकू वापरलेले इष्ट ठरते. कुंकुमधील देवी ऊर्जेमुळे उपासकाच्या साधकाचे मानसिक शुद्धीकरणही होते. कपाळावर कुंकू लावल्याने नकारात्मक ऊर्जा आपल्यापासून दूरही राहतात. म्हणूनच स्त्रीने कपाळावर कुंकू लावणे इष्ट मानले जाते. तर अशा प्रकारे कुंकवाचे महत्त्व पूजेतील आज आपण जाणून घेतले आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.